मी भारतीय बहुराष्ट्रीय कंपनी ॲडव्हान्स पेस्टिसाईडसोबत गेली पाच वर्षे काम करत आहे. ही कंपनी शेतकऱ्यांसाठी दरवर्षी नवनवीन दर्जेदार उत्पादने घेऊन येत असते. त्याचप्रमाणे यावर्षी देखील निओ पोटॅश हा अतिशय उत्तम दर्जाचा प्रो प्रोडक्ट घेऊन आले आहेत. याचे नाव जरी पोटॅश असले तरी यामध्ये लाल समुद्री शेवाळ आणि वीस टक्के पोटॅश आहे, जे पिकावरील सर्व प्रकारचा ताण कमी करून पिकामध्ये आवश्यकतेनुसार जनुकीय बदल घडवून आणते व पिकाची सर्वांगीण वाढ करते. हे मी शेतकऱ्यांना केळी पिकासाठी ड्रिपने दिले असता त्यामध्ये मुळाचा ताण कमी झाला आणि मुळाची चांगली वाढ झाली, बुंद्याची साईज देखील वाढली. त्याचबरोबर फवारणीद्वारे दिले असता पानाची जाडी व पानाची रुंदी वाढली आणि पानावरील सर्व अन्नद्रव्याची कमतरता भरून निघाली. निओ पोटॅश का वादा, फसल सबसे ज़्यादा.